माजी नगरसेवक जमील बागवान यांच्या प्रचाराचा झंझावात, सौदागर गल्ली, नदाफ गल्लीत नागरिकांकडून उत्स्फूर्तपणे स्वागत. राष्ट्रवादीतूनच उमेदवारी मिळणार, उद्या अर्ज दाखल करणार जमीलभाई बागवान. मिरजेतील वॉर्ड क्रमांक 6 मधून माजी नगरसेवक जमीलभाई बागवान हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाकडून इच्छुक असून त्यांनी वॉर्ड क्रमांक 6 मधील सौदागर गल्ली, नदाफ गल्ली येथून आज प्रचाराला सुरुवात केली. नागरिकांनी त्यांचे पुष्पहार आणि फटाके फोडून जोरदारपणे स्वागत केले. यंदा महापालिका निवडणुकीत राष्ट्रवादी अजित पवार पक्षाकडून ते इच्छुक असून उद्या मिरजेचे आराध्य हजरत मीरासाहेब दर्गा येथे चादर अर्पण करून उमेदवारी अर्ज दाखल करत असल्याची माहिती दिली. शिवाय कोणत्याही परिस्थितीत ही निवडणूक लढवणार असून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून एबी फॉर्म उद्याच उमेदवारी घोषित होणार असल्याचा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. तर आज प्रचार करताना त्यांनी सौदागर गल्ली, नदाफ गल्ली येथील सर्वांच्या घरोघरी जाऊन मतदार बंधू भगिनींच्या गाठीभेटी घेतल्या आणि येणाऱ्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणूकमध्ये मी इच्छुक असल्याचे सांगून सर्वांचे आशीर्वाद घेतले. या प्रचारामध्ये मोहसिन बागवान, इस्माईल बेपारी, रफिक बागवान, सामाजिक कार्यकर्ते शरीफ काझी, नौशाद जाफर, सरफराज जाफर, आसिफ जाफर, नासिर सौदागर, शब्बीर सौदागर, श्रीकांत सातपुते, डॉक्टर विशाल सातपुते, विजय सातपुते यांच्यासह अनेक जण प्रचारामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर जागोजागी जमीलभाई बागवान यांचा सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
वार्ड क्रमांक 6मधून मी इच्छुक उमेदवार आहे. आज सौदागर मोहल्ल्यामध्ये माझे सत्कार करून मला पूर्ण पाठिंबा दिल्याबद्दल त्यांचा सगळ्याचा मी आभार मानतो. पॅनलचं अजून काही डिक्लेअर झालेलं नाही, परंतु मला गॅरंटी आहे की मी पॅनलमध्ये असणारच आहे. पूर्ण बागवान गल्ली असून दे, नदाफ गल्ली असून दे, छलवात गल्ली असून दे, मोमीन गल्ली असून दे, गौरी समाजाचा पूर्ण मला पाठिंबा आहे. त्यामुळे मला गॅरंटी आहे की मी ह्या महानगरपालिका इलेक्शनमध्ये गॅरंटी मी माझा विजय निश्चित होणार. उद्या 29 तारीखेला खाजा शमना मीरा दर्गा येथे चादर अर्पण करून तिथनं आम्ही फॉर्म भरायला जाणार आहे. संध्याकाळपर्यंत पॅनल तयार होईल. पॅनल पूर्ण तयार झालं तर आम्ही पॅनलचं पूर्ण तिथं फॉर्म भरायला जाणार आहे.
नाही.
सर्व नागरिकांनी तिथे मी लढणार आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माझ्यावर अन्याय करणार हे मला गॅरंटी आहे.
ओके.